नमस्कार, jaijagat foundation YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आपल्यासाठी आजचे दिनविशेष घेऊन आलो आहोत. आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना, महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्म आणि मृत्यू हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. प्रथम आपण आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना जाणून घेऊयात. आज 13 डिसेंबर 2024. आजच्या दिवशी घडलेली पहिली महत्त्वाची घटना आहे मित्रांनो, 1911मध्ये ब्रिटिश सरकारने भारताची राजधानी कलकत्त्याहून दिल्लीला हलवण्याचा निर्णय घेतला. भारताची राजधानी कलकत्त्यावरून दिल्लीला हलवण्याचा निर्णय ब्रिटिश सरकारने घेतलेला आहे आजच्या दिवशी 1911मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1955मध्ये भारतीय संसदेत राष्ट्रीय मानवाधिकार आयोग स्थापन करण्याबाबत चर्चा सुरू झाली. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग स्थापन करण्याबाबत चर्चा झालेली आहे आजच्या दिवशी 1955मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे मित्रांनो, 1996मध्ये भारतीय सर्वोच्च न्यायालयाने वाहतुकीसाठी फक्त CNGचा वापर करण्याचा आदेश दिला आणि त्यामुळे प्रदूषण रोखण्यासाठी मदत झाली. म्हणजेच प्रदूषण रोखण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरला. नंतरची महत्त्वाची घटना आहे 2001मध्ये भारतीय संसदेवर दहशतवादी हल्ला झाला आणि त्यामध्ये 9 सुरक्षा रक्षक व एका माळीचा मृत्यू झाला. नंतरची महत्त्वाची घटना आहे 2011मध्ये महाराष्ट्र सरकारने पुणे मेट्रो प्रकल्पाची मंजुरी दिली. महाराष्ट्र सरकारने पुणे मेट्रो प्रकल्पासाठी मंजुरी दिलेली आहे 2011मध्ये. या झाल्यात मित्रांनो आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना. त्याचबरोबर आजच्या दिवशी अनेक महान व्यक्तींचे जन्म देखील झालेले आहेत, तेही आपण बघणार आहोत. तर त्यापैकी पहिले महत्त्वाचे व्यक्ती आहेत ज्यांचा आजच्या दिवशी जन्म झालेला आहे, तमिळनाडू राज्यातील प्रसिद्ध भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन. श्रीनिवास रामानुजन हे प्रसिद्ध भारतीय गणितज्ञ यांचा आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1888मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत भारतीय स्वातंत्र्यसैनिक आणि प्रसिद्ध साहित्यिक असलेले पांडुरंग सदाशिव साने म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके साने गुरुजी यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1916मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत यांचा जन्म झालेला आहे आजच्या दिवशी व्ही शांता, भारतीय प्रसिद्ध कर्करोग तज्ज्ञ व्ही शांता यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1927मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत भारतीय राजकारणी व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1944मध्ये. आणि पर्यावरणवादी व पाणीपुरुष म्हणून प्रसिद्ध असलेले राजेंद्र सिंग यांचाही आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1956मध्ये. तर हे झालेत आजच्या दिवशी जन्म झालेले महान व्यक्ती. त्याचबरोबर आजच्या दिवशी काही महान व्यक्तींचा मृत्यू देखील झालेला आहे, तेही आपण बघूयात. तर त्यापैकी पहिले व्यक्ती आहेत मराठी समाजसुधारक व लेखक असलेले महर्षी अण्णासाहेब पटवर्धन यांचे आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 1924मध्ये. नंतरचे व्यक्ती आहेत महाराष्ट्रातील सामाजिक कार्यकर्ते आणि स्वातंत्र्यसैनिक असलेले गणपतराव जोशी यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 1953मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत ज्यांचं निधन झालेलं आहे 1978मध्ये गांधीवादी समाजसेविका आणि आरोग्यमंत्री असलेल्या सुशीला नायर यांचं देखील निधन झालेलं आहे 1978मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत मित्रांनो गांधीवादी सामाजिक कार्यकर्ते नाना पालकर. गांधीवादी सामाजिक कार्यकर्ते असलेले नाना पालकर यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 2003मध्ये. आणि शेवटचे व्यक्ती आहेत मित्रांनो मराठी साहित्यिक व कवी असलेले प्रभाकर पाध्ये यांचं देखील आजच्या दिवशी 2008मध्ये निधन झालेलं आहे.